जय भीम, जय शिवराय, जय संविधान. कारण कालकथित माझी आजी यांचं निधन झालं आणि माझे मामा यांनी कार्यक्रम ठेवला होता, तो म्हणजे संतोष कांबळे हे माझे मामा. तर त्यांनी सांगितलं, मला विचारलं, कोणता मी रमाई बोलते हा ठेवायचा का? हो म्हणलं, ठेवा. मग तिथले बरेच कार्यकर्ते भारतीय बौद्ध महासभेचे वाल्मिक कांबळे असतील किंवा अनेक कार्यकर्ते, मग ठीक आहे. मग सगळ्याच्या विचारानं ठेवला तर खूप चांगला कार्यक्रमाची म्हणजे पुण्यतिथी व तिसरा दिवस ठेवतात. तर त्यानिमित्तानं 2 तासाचा कार्यक्रम होता, मी रमाई बोलते एकपात्री नाटक. तर वैभवी घारगावकर आहेत, तर खूप चांगलं रमाई त्या विषयावर काय रमाईची कहाणी हे खूप चांगलं सांगतात. तर तुम्ही ते यूट्यूबला पण सर्च करून बघू शकताय. आणि त्यांचं कसं रूपरेषा होती, त्यांचं स्वागत कसे करतात हे पण मी थोडं दाखवणार आहे. आणि माझा मावस भाऊ खूप महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, मंगेश कांबळे. माझा जीव गेल्यावर माझ्या प्रेमाची किंमत कळलं तुला राणी, माझा जीव गेल्यावर. कारण हे यूट्यूबला 25 लाख लोकांनी बघितले, 12,000 सबस्क्राईब आहे. तर हा तुम्ही सुद्धा सर्च करून मंगेश कांबळे म्हणून यूट्यूबला सर्च करून बघू शकताय. आणि त्यांनी गीत गायले आईवरलं, तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येईल, डोळ्यातून पाणी येईल, त्यांचा आवाज आणि त्यांचाही बापरे, तुम्ही नक्कीच ऐका. चला.
अवघ्या काही क्षणातच या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. मी बोधवाड्यातील उपासक उपासिका तथा बालक बालिका यांना नम्रतेची विनंती करतो की आपण स्टेजच्या समोर येऊन बसण्याची कृपा करावी. रमाईकार कुमारी डॉक्टर वैभवी विलास कांबळे यांचं आगमन झालेलं आहे. रमाईकार कुमारी डॉक्टर वैभवी विलास कांबळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांना नम्रतेची विनंती की आपण स्टेजच्या समोर येऊन बसण्याची कृपा करावी. काही क्षणातच या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
पूजन या ठिकाणी कालकथित गवळणबाई कांबळे यांचे सुपुत्र संतोष कांबळे, त्यांच्या मुली शीलाबाई दगडू कांबळे, ललिता कांबळे, कविता सोनवते, संगीता कांबळे या त्यांचं या ठिकाणी मनोभावे दीपाने, धूपाने, पुष्पाने त्यांचं पूजन करत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र प्रतिमेस आपण हार घालून त्यांच्या विचारांना आपण अभिवादन करायचं आहे. मी संतोष कांबळे यांना विनंती करतो की आपण पुष्पहार घालून त्यांच्या विचारांना अभिवादन करावं.
माईक चालू करा दीदी.
नाते आई तुझे नाते, चुकलं तुझं बाळाई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ए ये ना माझी आई ग. चुकलं तुझं बाळ आई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझे आई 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 ग. किती ग हाल झालं माझं सांगू मी कुणाला, सावली निघून गेलो पडलो मी उन्हाला. किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला, सावली निघून गेलो पडलो मी उन्हाला. वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ये ना माझे आई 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 ग. 9 मासाचा गोळा तू पोटी ग वाढविला, हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा केला. आई विना माया सारी आई विना माया सारी जगामध्ये नाही ग, जगामध्ये नाही ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी, तरसून गेलो ग मी तुझं रूप पाहण्यासाठी. एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी, तरसून गेलो ग मी तुझं रूप पाहण्यासाठी. मंगेश तो बाळ तुझ्या अंतरात राही ग, अंतरात राही ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. चुकलं तुझा बाळ आई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. धन्यवाद.
भीमाची आज्ञा मोडू नका. बाबांच्या या लाडक्या मुलांनो, घर हे सोडू नका. भीमाची आज्ञा मोडू नका. भीमाची आज्ञा मोडू नका. काडी काडी जोडूनी जोडूनी घरटे हे बनविले. काडी काडी जोडून जोडून घरटे हे बनविले. पित्या पारी सांभाळिले अन हक्क मिळवून दिले. घटनेचे अन बंधुत्वाचे, घटनेचे अन बंधुत्वाचे नाते तोडू नका. भीमाची आज्ञा मोडू नका. भीमाची आज्ञा मोडू नका.
खूप सुंदर.